चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण लाईव्ह आपल्या शेतामधून आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, आपण आपल्या अद्रक पिकाच्या शेतीमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता आपलं अद्रकीचं पीक कशा प्रकारचे झालेलं आहे. तर आपण अद्रक पीक लागवड कशा प्रकारची केली आणि कधी केली त्याबद्दल आपण मागं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेच होते. आणि त्याचबरोबर आपण ह्याच अद्रक हे पिकामध्ये भाजीपाल्याचे पीकसुद्धा काढलेलं होतं. कशा प्रकारचे भाजीपाल्याचे पीक टाकलं होतं आणि कशा प्रकारची उगवण झाली होती हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमधून दाखवलं होतं. आणि आता तेच भाजीपाला पिकसुद्धा तुम्ही पाहू शकता आपला अद्रकीचा पिकाचा प्लॉट कशा प्रकारचा आहे. म्हणजेच आतापर्यंत आपण ह्या पिकाला अजून तर काहीच खर्च केलेला नाही असं म्हणता येईल, कारण आपण जे लागवड केली होती त्यावेळेस आपलं खत टाकलं होतं, पण शेणखताचा आपण या अद्रकीच्या पिकासाठी खूप मोठा वापर केला होता. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं आपलं हे अद्रकीचे पीक आलेलं आहे. म्हणजेच आपण ठिबकद्वारे तर अजूनसुद्धा याला औषध किंवा बुरशीनाशकसुद्धा सोडलेलं नाही. कोणतंच खत किंवा औषध आपण ठिबकद्वारे अजूनपर्यंत सोडलेलं नाही. तरी तुम्ही पाहू शकता आपला अद्रकीचा पिकाचा प्लॉट अशा प्रकारचा आहे. कारण भरपूर लोक म्हणतात की नाही, अद्रकीचे पीक लागवड केल्याच्यानंतर आपल्याला खूप खर्च येतो, खूप औषधं सोडावं लागते. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्या अद्रकीचं पीक कशा प्रकारचं आहे. उगवणसुद्धा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची झालेली आहे. फुटवेसुद्धा पाहू शकता कशा प्रकारची आहे. म्हणजेच आपण अजूनपर्यंत तर याला काही खर्च केलेला नाही, उलट आपण याच्यामध्ये जो खर्च झाला आहे त्याचे पैसेसुद्धा आपले भाजीपाल्याच्या पिकामधून निघून गेलेले आहे. आणि आता जो आपल्याला राहील तो नफा असंच म्हणता येईल. कारण अद्रकीचं पीक तुम्ही पाहू शकताय अजून जास्त खताचं प्रमाणसुद्धा नाही दिलं तरीसुद्धा अशा प्रकारचा प्लॉट आहे. तर आपण खतं दिल्याच्यानंतर आपलं पीकसुद्धा कशा प्रकारचे होऊ शकतो. अजून ह्या पिकाला काही सड नाही तर काहीच नाही, काहीच नाही. तर तुम्ही पाहू शकता भाजीपाल्याची पिकं घेऊनसुद्धा आपला अद्रकीचा पीक कसं वाढतंय तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपल्या अद्रक पिकाची उगवणसुद्धा आता पाहू शकता ना. फक्त आतापर्यंत आपण एक याला बुरशीनाशक आणि आळीची फवारणी केलेली आहे. ठिबकद्वारे अजून कोणतेही खत न सोडता सुद्धा तुम्ही आपल्या अद्रकीचा पिकाचा प्लॉट पाहू शकता.
तर आपला हा 20 गुंठे अद्रकीचा प्लॉट आहे. आपण प्रत्येक व्हिडिओ पाहिलेच असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही आला असाल तर तुम्ही बघितले असेल का आपण अद्रकीची पिकाचे बेडसुद्धा कशा प्रकारे पाडले होते आणि कशा प्रकारे मग आपण त्याची लागवड केली होती. त्यानंतर आपण भाजीपाल्यांची पिकंसुद्धा कशा प्रकारे घेतले होते याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या सर्व काही नविन चॅनलवरती आहेच. तर तुम्ही पाहू शकता आता आपले हे अद्रकीचं पीक म्हणजेच अजूनपर्यंत तो चांगल्या स्थितीमध्ये आहे. तर मंडळी कमेंटमध्ये सांगत चला की आपलं अद्रकीचं पीक कसं आहे. त्याच्यामध्ये आपण अद्रकी पिकामध्ये काही घरगुती भाज्यांसाठी काही गवारीचे झाडंसुद्धा त्याच्यामध्ये लावलेले आहेत, काही मिरच्यांची झाडंसुद्धा आपण लावलेले आहेत. तर मंडळी तुमच्या काही प्रश्न असतील तर तुम्ही आपल्या लाईव्हमध्ये विचारू शकता. आणि आपल्या अद्रकीचं पीक कसे आहे हे सुद्धा तुम्ही आपल्याला सांगू शकता. तर मंडळी 4 फुटावरती आपण हे बेड घेतलेले होते आणि तुम्ही पाहू शकता आपण ही सरी म्हटलं तर आपल्या बैलजोडीनेच काढलेले आहे. त्याबद्दलसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि अशा परिस्थितीमध्ये ते म्हणतात ना की ट्रॅक्टरनं शेती केलीपेक्षा आपल्या बैलजोडीने शेती केली तर कधीही फायदा. त्याचंच उत्तम उदाहरण म्हटलं तर तुम्ही पाहू शकता आपलं पीकसुद्धा बिनखर्चीमध्ये कशा प्रकारचं आलेलं आहे. म्हणजेच आपण आतापर्यंत याला काही खर्च न करता अशा प्रकारचं आपलं हे पीक आहे. तर मंडळी असेच जर आपण आपल्या चॅनलवरती येत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या काही कमेंट असतील ते सुद्धा सांगा, कारण आम्ही जे आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो ते तुम्हाला पाहता येतील.